सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, जो पाहिल्यानंतर अक्षरशः अंगावर काटा येईल. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये चुकी दोन्ही बाजूने असल्याचे समोर आले आहे, ज्यामध्ये वाहन चालकांना वेग आणि समोरील वाहन चालकाचा हलगर्जीपणा कारणीभूत ठरला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला अपघाताचा हा व्हिडिओ खूपच आश्चर्यकारक आहे. ही घटना बेंगळुरूमध्ये घडली असून 21 वर्षीय अभियांत्रिकी विद्यार्थिनीला बसने धडक दिल्यानंतर तिचा जागीच मृत्यू झाला. बसमध्ये काही प्रवासी बसलेले आहेत. बाहेर दिसत आहे एक तरुणी स्कूटरवरून जात असते, परंतु क्षणात होत्याचं नव्हतं झालं. बघता बघता या तरुणीला बसचा धक्का लागतो आणि तिचा बसच्या खाली आल्याने जागीच मृत्यू होतो. मिळालेल्या माहितीनुसार बेंगळुरूच्या मल्लेश्वर येथील हरिश्चंद्र घाटाजवळ शनिवार रोजी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आता यामध्ये चूक कोणाची असा प्रश्न अनेक उपस्थित अनेक लोकांनी इथं केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.